मस्त मस्त, चांगला तरी पूस कपडा चांगला घे. आई इकडं पासावलेली आहे. आईला अशी दवाखान्यात न्यायला लागतं मला. आई is not बरी.
तुम्ही काय सगळ्यांचा व्हिडिओ काढायला लागलात का? ठेवा मोबाईल.
माझी भारी भारी कामं करायला घेतले का आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही. चांगली रबडी आणले जरा बघ. तुझा उपवासाचा मी कवरा काळजी करता हूँ, बहुत काळजी करता हूँ तेरी, लेकिन तेरे को क्या है, फिकरच नाही मेरी. आमचं जेवण बघा आज. आवडा मोठा प्लॅटिनम हॉस्पिटल, आवडा मोठा नाव आहे. चपात्या घेऊन गावठी स्टाईल. इकडे बसल्या मामा, आम्ही फुटपाथवर. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक ताज्या त्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशी आहेत सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? तर बरी असलीच पाहिजे. चला, जय श्रीराम, जय शिवराय. आजचा ब्लॉग आपण स्टार्ट केलेला आहे. काय काम धंदे नाही म्हणून स्टार्ट केलेला आहे. तो मी अभि जातो आणि उठतो आणि तयारी करून तर घेतलेलीच आहे. तुम्हाला दाखवतो. मॅडमने आमच्या काढलेली रांगोली. मॅडम, कमलाची फुलं करायला घेतली आहे.
काय? हा.
आपने तो बहुत भारी भारी कमल का फूल काढा है.
काढ.
हा काय बोलते खरंच? अगे भाई मस्त. थांब, तुझी डीट काढतो मी.
काढली तुम्ही?
काय नाही का रे डीट तुझी मी
चार महिन्यापासून.
एकदा पण नाही काढली. त्याच्या आधी काढली काय? त्याच्या आधी रोज व्हिडिओ कॉलवर काढायचो मी.
तेव्हा पण हो.
तेरे को तो माझं काही आठवतच नाही. गाडी मस्त चकाचक धुवली हा का आज तुम्ही. कच्चा कच राप्पा राप्पा.
दोन हजार रुपये.
किती?
दोन.
दीडशे रुपये आतून बाहेर धुवून भेटते सर्व्हिस सेंटरला.
ए पर्सनल वॉशिंग.
पर्सनल वॉशिंग कायचा. चांगली करा का रांगोली, लोकांनी नाव ठेवलं पाहिजे. किसने बनाया ये मुजस्सिमा?
कोण येतच नाही.
हा जाऊन दे, नाही तर बरं आहे, खर्च पाणी नाही होत. चला आता चाललोय आईला दवाखान्यात घेऊन. आईची त तब्येत जाम डाऊन झाली आमच्या. एक दीड महिन्यापासून आईच्या मागं काय कालाकांडी लागली काय समजायलाच मार्ग नाही. बघूया, पहिले दार काढली तो, नंतर ताप थंडी त्याच्यानुसार झाला बरा ठीक. आता चमक भरले, चार पाच दिवस जास्त झालं झोपून आहे. आता चमक सगळा रिपोर्ट विपोर्ट काढले. आता चालल्या डॉक्टर मनाली जैन यांच्याकडे फिजिओथेरपीकडे चाललेलो आहे. तर बघूया त्या काय जादू करतात.
त्यांच्या गाड्यावर इथपर्यंत पाणी.
चकाचक गाडी धू तिकडे पूर्ण कपडा पण आहे आतमध्ये. <laughs> बघू नको खरंच आतमध्ये कपडा. हा मस्त तू. अरे एडे बोरिंगच्या पाण्याने कशाला गाडी धुत? नळला परली तेवढा मोठा नळाला लावायचा ना पाईप.
पाईप जॉईन करता करता माझा हात जातो.
हो, हात जातो नाला किती जॉईन मारायला तुला टाइम लागतं. नाईस नाईस. चांगल्या कपड्याने हे करायचं असतं गाडी चकाचक, क्लीन अँड क्लिअर.
एवढी काळजी घेते तुमच्या गाडी.
माझ्या गाडीची जाम काळजी घेते ना तू.
रोज गणपतीला आरती करते.
गणपती बाप्पाला फुल नाही व्हायलं काय ते जाणते. गणपती बाप्पाला फुल नाही व्हायलं
वाटते ना.
कधी द्या.
आधी तोडलं की
चकाचक धाव एकदम मस्त. कपडा देव काढून. सोनू, कपडा देव का? द्या कशाला, तू बसत तिथंच आहे ना कपडा. मस्त मस्त. चांगला तरी पूस कपडा, चांगला घे.
चांगलंच आहे.
अरे चांगलाच आहे कपडा तो, मला पण माहिती आहे. म्हणजे घडी चांगली घाल, मस्त गाडी पुसून निघेल. हा, राईट राईट वे you. मस्त छान पुस रही हो गाडी. एवढी भारी गाडी कोणी आज तक मेरी पुसलीच नसेल. गॅरेजवाले फेल. माझा खर्च वाचला आजपासून.
बस झालं.
म्हणजे तू तशी रोज पाणी मारते, पण आज पहिल्यांदा पुसते. I my right?
तुम्ही घ्यायला पाहिजे, कोणी केलं?
तू करायला पाहिजे. एकदम चकाचक पुस ना, जीवावर आल्यासारखी नको पुसू.
मग मला हा
पाणी एकदम क्लीन क्लिअर, जीवावर आल्यासारखं नको पुसू. तेव्हा तिथे खाली गाणे.
उपास आहे माझा.
वा, मी फ्रूट खायला देता तुला, चल
ताकद नाही.
जाऊ दे. म्हणजे तिथे दगड पडले, ब्लास्टिंगची दगड पडली असेल.
पाव
यांच्यावर खरंच कंप्लीट टाकायला लागेल. बस झाली या गाडी बिडीची नाश करताना. काल नाही दगड पडली ती ना बाहेर,
कुठे?
काल का परवा दिवशी.
बस.
बस बस मस्त. ओके मंडळी, तर चला आता मस्तपैकी निघालेलो आहे ना. आई इकडं पासावलेली आहे. आईला अशी दवाखान्यात न्यायला लागतं मला. क्या बोलेंगे. आई एकदा हाय कर, बरी आहेस का तू? आई is not बरी. आई अख्खा दिवस झोपून, अख्खा दिवस म्हणजे चार पाच दिवस झालं. आता मस्तपैकी जातो, बघू चला. सगळे उपाय ट्राय केलं, फिजिओथेरपीकडे चालू आहे. आता बघूया कशी फिजिओथेरपी देतात ते तर दाखवू शकत नाही. ओके मंडळी, तर आता हॉस्पिटलला जाऊन आल्या, आईला घेऊन आल्या, थेरपी झाली. आता लसूण घ्यायला आलो. लसूण ना कांदा बघता, शेटचा कांदा जरा चिकना दिसला म्हणा. शेट बी चिकना आहे, शेटच्या सारखाच कांदा बी चिकना आहे. बघू आता शेट दुनियाचा भावला तर काय बोलशील. तिकडे हिसाबा चालले त्याचा. कार ना
पंचेचाळीस.
तर चला मंडळी, आता कांदे बिंदे घेता एक गोन देता नेता हॉटेलवर. लाईक करा आणि तुम्ही पण जा चॅनलला सबस्क्राईब करा. काय बघतो शेट तू एवढा चिकना, कांदा बी तसं चिकना ठेवायचा ना. अरे हा रे पटकन आस्ती टाका का नाही तर अख्खा घाण करशील डिक्की माझी. उचलता चल. हा मस्त झोपा आस्ती अलगस लोट तिकडं. हा ओके, काम पच्चीस. आता जाऊ शकतोस तू, नाही जाणार? आप जा सकता है, हमारी मांगता है क्या? ठीक है, देना तो पडेगा ना. चला लाईक करा, फॉलो करा. लसूण एवढा आणलाय का तो खपणार नाही दोन महिने आता. काय बोलत तू का <laughs> लाजतो रे तू, फार लाजतो रे तू का तो. पटापट काय कोण चल घे जोड. याचं नाव बघ ना काय, रेगन का काय?
हे गोव्याचं नाव आहे.
रेगान. इथलं नाव काय?
इथलं सूरज.
सूरज. टोपी नाम काय? पक्या. पप्या.
हा, हे बाटल्या टाकायचं.
सूरज नाव काय तुझा पुरा नाव?
हा, सूरज अरुण चव्हाण.
बाबा तू तर बिग बॉसचा सूरज चव्हाण आहे. घे चल लवकर, तू कांदी कोण ठेव चल तिथं, बाकी सामान उतर. हमको जाने काय. हा परत टाकणे काय आतमध्ये अच्छे से थोडा स्लो स्लो डा डालो.
तुम्ही काय सगळ्यांचा व्हिडिओ काढायला लागलात का? ठेवा मोबाईल.
माझी भारी भारी कामं करायला घेतले का आजच्या ब्लॉग मध्ये तुम्ही. पिकाचूला पण इस्त्री मार,
भारी भारी काय करते मी, तुम्ही नसतात.
पिकाचूला इस्त्री मार.
हा जळेल तो.
दूध सांडला, कर दिया लफडा,
कुठे?
बाहेर फुटला.
गुड.
तुझ्यासाठी मस्त खाऊ आणले बघ आज.
तुम्ही बंद करा नाही तर चटका देईल.
दे बुंड्याला चटका दे, थंडी लागली.
या
हे बायको तुझ्यासाठी खायला आणलंय बघ, हे घे दोन नारळ पाणी आणि ते रसमलाई नाही बोलतोस काय तुम्ही सांगला ना रबडी, चांगली रबडी आणले जरा बघ.
टोपी कुठे? ते चुरगळ
तुझा उपवासाचा मी कवरा काळजी करता हूँ, बहुत काळजी करता हूँ तेरी, लेकिन तेरे को क्या है, फिक्र ही नहीं मेरी.
फिकर नाही, सिरियसली फिकर नाही.
क्या बताऊँ तेरे को.
होटलच चिट असं चिटकोल.
हाँ का
हा
चलेगा, चल घे चल पटापट व्हिडिओ काढायची.
मी रेडी आहे.
ही रेडी आहे, मी पण रेडी आहे. असंच आहे मला बरं नाही, मी असंच व्हिडिओ काढीन बस झाला. तुम्ही पण बघा, ज्याने कोणी नसेल बघितला जाऊन आपला पार्ट टूचा आज म्हणजे कधीतरी येईल बघा. तुम्ही यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा. लव you. Okay मंडळी, तर चला आता व्हिडिओ वगैरे काय बनवायला जमणार नाही, अर्जंटमध्ये चाललेलो आहे.
बाबांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले मुलुंडला, तिकडे चाललेलो आहे. एक काम आहे अर्जंटमध्ये, तर मामांनी फोन करून बोलवले आहे, तर आपण निघलो, आता चाललो आहे. त्याच्या जाता जाता आपण मसाल्याच्या ऑर्डर पण घेऊन चाललेलो आहेत. मस्त आहे की बघू शकता, तीन किलोची ऑर्डर आहे ती. जाता जाता आता कुरिअर करणार आणि शेती पाठवणार कुठे, अलिबाग. तर चला लाईक करा, फॉलो करा आणि तुम्हाला ही मसाला हवा असेल आगरी कोली हॉटेल मानसी स्पेशल आगरी कोली घरगुती मसाला पाहिजे असेल तर मेसेज करा बिंदास आणि मसाला मागवा. मी इकडे बघतो कारण की इकडे रोडवर गाडी गाडी चालली आहे ना, इकडे ठोकाला नको ना, माझ्या गाडीने कोणाला पप्पी घेतली तर लोचा होएगा, इसके लिए मैं बघना पडता है मेरे को. तर चला मसाला कोणाला हवा असेल तर ऑर्डर करा. इंस्टामध्ये बायोमध्ये नंबर दिलेला आहे, व्हॉट्सॲप नंबर, व्हॉट्सॲप करा किंवा कॉल करा आणि ऑर्डर करा. पाच दहा वीस पंचवीस पाहिजे तेवढा ऑर्डर करा ना, मागवा ना, मजा घ्या मटणाची मच्छीची पाहिजे तसली. ओके मंडळी, आम्ही तिकीट काढले आता. चला मस्तपैकी रिटर्न घेते ना, पकडणार नाही ना टी सी, नाही तर गेम होला आपली.
मला बघूनच सोडतील.
हा तो पण विषय येणार आहे. तुझ्या बरोबर कोण आहे? हा आता आम्ही चाललो, मोबाईल बिबाईल नीट ठेवा लागेल. मी लय वर्षांच्या ट्रेनला बसता बाबा, भीती वाटतं. लाईक करा आणि तुम्ही सुद्धा चॅनल सबस्क्राईब करा. लय दिवसांच्या वर्षांच्या स्टेशन बघता बरं मी. ओके ओके मंडळी, तर आता आम्हाला बोलवलं इकडे कन्सल्टमध्ये, कॅमेरा चेक कर, नाही तर बोलते आहे एक कॅमेरा दुसऱ्या कॅमेऱ्याला भेटतो, दुसरा काय विषय. तर काय विषय आहे तुमचा सर? इकडे तुम्हाला आता मी बोलवलेलं आहे पगार डिस्कशनसाठी, तर तुमचा पहिलेचा पगार किती आहे?
कट कर, कट कर, कट कर. इकडचा शर्ट वरती आला तू.
नाही घे चड्डी दिसली. म्हणजे तुमचा कसा पहिलेचा तीस चाळीस हजार पगार असेल ना, तर त्याच्यापैकी मी तुम्हाला दहा टक्के वाढून देऊ शकतो. तुम्ही बोलाल जास्त द्या लाख, तेवढा जमणार नाही, मग मला ऐकायला लागतील.
काय ते येतात ना गावावर येतात ते असतील.
हाय गाईज, आमचं जेवण बघा आज. आवडा मोठा प्लॅटिनम हॉस्पिटल, आवडा मोठा नाव आहे. आमचा पेशंट I C यूमध्ये आहे, बाहेर जेवायला लागले, जागा नाही ना काही नाही, झोपायला जागा नाही ना बसायला जागा नाही, काय बोलाल. तो जेवता आता चपात्या घेऊन गावठी स्टाईल. इकडे बसल्या मामा, आम्ही फुटपाथवर. आम्हाला एक मॉडेल जाऊ दे, दुकान नाही दाखवू, जेवायचं काम करता. <laughs> ओके मंडळी, सगळा प्लॅटफॉर्म खाली आहे. आम्ही इकडे वाट बघतो प्लॅटफॉर्मची, कवा येते ना कवा नाही.
प्लॅटफॉर्मची नाही, ट्रेनची वाट बघतोय.
सॉरी, ट्रेनची, हम राह देख रहे है ट्रेनची. काय यार कवा येते, ये ना सोनू.
ना आता आपण फास्ट ट्रेनला चालल्या भाई.
आणि हे स्कॅम स्कॅम केला, स्कॅम.
हा ना, आम्ही घेतला ओट्सचा पार्लेजी. आम्हाला वाटलं जाम भारी असेल, ओट्स असतील सगळं.
पाच टक्के होते.
याच्यात तुम्हाला दिसतं नाही दिसतं मला माहिती नाही. पाच ग्राम ओट्स, बाकी नुसता मैदाना मैदा. जाऊन दे, होतं गावा गावा.
पाच ग्रॅम पण नाही, पाच पर्सेंट आहे.
मग पाच पर्सेंट हा ना ग. जाऊन दे, त्याला शिवा देत होतो पण जाऊन दे, तुम्ही मला शिवा द्याल, नुसता ब्लॉग मध्ये शिवा देतो. कसा फील वाटतं? मजा आहे का?
एकदम डेंजर फील वाटतंय.
मसाज पार्लर मध्ये आणले तुला आज मी.
कशामध्ये
Massage massage parlour very dangerous feel.
लोक असते बघतात सगळे लोक.
मोबाईल चोरला काय?
एक लाख रुपयाचा माल आहे, तू का तू गडबड करशील हे बाबा.
मला जस्ट मोबाईल पाडत होता, जस्ट मोबाईल पाडत होता बघायला यायला.
व्हेरी डेंजरस. एवढा जर लाजून कसं व्हायचं तुका? लगीन कसं करायचं आपण? ते लग्नात तुझ्या फोटोग्राफरला बोलायला लागले, बाबा तू निघितल्या त्याच्यावर लगीन नाही करायचो
सूरज चव्हाण असाच फेमस झाला का? त्याला सपोर्ट केला म्हणून ना.
तू. यो बघा, यो आमचा सूरज चव्हाण आहे ना. आलोय आता इकडे. आता मस्तपैकी वालाच्या शेंगा खाऊन घेतो आणि जातो गपचूप घरी. आजचा ब्लॉग इथपर्यंतच आहे, एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आज माझा मूड खराब आहे. उद्या आमच्या आजोबांचं ऑपरेशन आहे. Bye, good night, take care.